आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत नाशिक जिल्ह्यातील. नाशिक जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसाच्या पाण्यात शेतातील सुपीक मातीसह कोवळी पिके देखील वाहून गेली आहे. यामुळे शेतकरी हतबल झालाय. नाशिक जिल्ह्यात सर्वदूर पावसाच्या सरी कोसळल्या. या देवळा तालुक्यातील वाखारी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसाचा तडाखा आपण या दृश्यात पाहू शकता. साधारणपणे दोन तास जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. दुपारी दोन वाजेपर्यंत शेतातील पिके जोमात डोलत होती. चार वाजल्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि सगळीकडं पाणीच पाणी असं चित्र पाहायला मिळालं. परिसरातील अनेक शेतांच्या बांधा देखील फुटल्या. यात सुपीक मातीसह पेरलेली पिके पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेली. अनेक शेतात पाणी साचल्यानं दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर उभं राहिलंय. ढगफुटी सदृश्य पावसानं शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं. यामुळे शेतकरी हताश झालाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.